सुमन चांगलाच बांध कोरलास की मायला तुला म्हणजे लय डोकं आहे बाबा. हा और कुठं होता तिकडून इथपर्यंत आणलास तू.
गपचूप बसा, म्हणत जाऊ नका.
हा हा
हा त्यांनी ऐकलं तर पुन्हा अजून जागी होते ना सगळेच.
अरे जागे होते त्याला आता कळत असतंय का असं बांध कोरलाय म्हणून? सगळे इथं गवत उगवलंय ना, आता कुणाला कळत असतंय काय? अरे हे गवत इकडं, हे काय इथं उगवलं सगळं व्यवस्थित, सगळं एकदम.
राहू द्या, त्या गवताला नका हात लावू.
हा एकदम मस्त.
हा, काय करायले काय करायले?
हा काही नाही, बघू राहिलो काय आलं ते.
हे लयच काँग्रेस आणि हे उगवलंय ना गवत
हा
हा हा हा,
चांगलं.
बघायला लागलो होतो म्हणून. हा हा
काँग्रेस आहे. अरे काय होय तुम्हाला लाज वाटते का? हा का बरं हो पान?
आता
हा
काय
खुशालच तुम्ही
पान हो बांध पान हो.
अरे काय बघायचंय बांध?
अण्णा साहेब टाकायला लागलात.
हा अरे तुम्ही मोठ्या भावजाई आहे, कसं सांगितलं पाहिजे?
हा
माझ्या भावाला तर आमचं टाकलं सगळा खलास करून सत्यानाश केला, कार्ड वाहिली ना आता बांध करू लागले आमचे.
ए अरण्या तोंडाला येईल ते बोललो ग.
अरे दादा तुम्हाला लाज वाटली पाहिजे हो, मी लहान आहे.
हा
अरे मोठा भाऊ बापासारखा राहतोय.
अरे मग मी बापासारखं सगळं करतोय, पार पाडतोय ना, तू असं काय बोलायला लागला?
काय काय अरे असं बांध करून बांध.
अरे कुठं बांध करला हे काय सरळ तर आहे.
अरे दादा इकडं पा,
तर सरळ बांध दिसायला लागलाय
हा
यो बांध पा इकडं बाबा, इकडं कुठं चाललंय?
कुठे?
इकडे नेऊन घालता का माझ्या वावरात सगळं? हा
अरे कुठं घातला आहे तिथं पहिल्यापासून असाच आहे.
असंच आहे का?
मग
अरे बाप तिरपे बांध राहते का?
अरे कुठं तिरपे पहिल्यापासून असंच आहे, बाप
हा?
काय पहिल्यापासून
दाद्यापासून आपल्या.
बाप जाते
कागदपत्र त्या तिकडे दाखवलेलं आहे.
मला.
एक एकरचं आमच्या दोन गुंठे ठेवले फक्त.
तुमच्या आजापासून तुमच्या आजापासून हेच वाट होती ना, बांधावूनच चलत होतो आम्ही.
हा हा हा
इथे वाटणं कशा पारड्या मारतात होऊन. ही मला पाहिजे बरं, ही नाही लहान लहान खाली घाला तिकडे.
ए वहिनीशी नीट बोल, नीट बोल.
हा तुम्ही काय बोलू नका. अरे ये ना तर सगळी राखील ना घराची आपल्या भाऊ भावात आहे का?
हा नीट बोल अरण्या बरं का, तू आत्ता सांगून ठेवायला लागलो.
मी नीट बोलू. अरे तुम्ही मोठे म्हणून मी जास्त काही बोलणार का? ठोक्यात खाली पाडास.
ए उभा कापीन मी तुला.
मला कापसन, मला कापसन मग आईला जिथं उजळण
हा हा मग
बाजूला सारखा
तिथं काय लय शांत.
अगं पण ए अरे अरे
अरे मला अरे थांब, थांब, ए, आयला अर्ध्या थांब ए.
मा- हा?
अरे मोठा आहेस ना तू. हा आयला खुरपलं ना बापा यार.
लाज वाटते का मोठे कसे वागतात?
हा यायचा दुश्मन झाले तुम्ही दोघं एक ना.
अरे तो म्हणतो हे
ए, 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 तो शांत बाज घ्या. हा हा हे बघ शांत वय.
यायला तर यायला तर लयच पुळका यानं सगळं भांडण केलं दादा आमच्या घरात.
आईला काय लावलं रे? हा तुमच्या मला दोन चार गुतडे घातले तुम्ही. आयला अगं बाबा
मोठे कसं वागो काही कळलं पाहिजे
अरे पण ह्याला कळायला पाहिजे ना.
अगं बाबा खाली बसा. अगं आईला अगं बाबा दम आ तुझा भाऊ खोट आला बा, मला दम लागला ना.
सगळा गाव माझा खुरदाळलाय.
हा हा तू
हातात मला सगळे
हा लागली रडायला.
हं.
ये- ये- रडू रडू तर सगळं घरात काम करत.
हिला तर धाप धाप. ए तू होय बर, खाली बस राम्या.
तू खाली बस रे हरण्या, खाली बस, खाली बस.
काय खाली बस राव,
ए तू उठ जा, उठ.
याला फक्त रडायचंच येत आहे.
पा आणि तू ए छाताड
ए राधे खाली बस का तो बी.
हा
त्या राधेमुळे बी होतंय सगळं.
खाली, तू कशाला उठला आता?
तिला कसं बोला तुम्ही? तिला बोलू कसं काय?
हा ते बघा याचं वाद.
हा?
हे तू खाली बस.
अरे हिला कसं काय बोलू राहिले?
अरे तू खाली बस म्हणलं तुला.
ह्याला हाणला नाही पाहिजे का?
तुला खाली नाही तर सांगितलं असतं ते यायला.
हा खाली बस आधी. ए राधे खाली बस ग,
हम्म.
आमच्या वावरात बसायचं
तो शांत बस. आईला कोणा ते, अरे रोजच घाणं चालू तुमचं. हा
अहो पहा तुम्ही बांध पण कुठून नेऊन घातलंय हो. तुम्ही पहा शाने माणसं आहे तुम्ही, तुम्ही पहा बांध कुठे येऊ मग मी बोलतो तुम्हाला.
आर पण आम्ही
आता तुम्ही वीस वर्षापासून
थांब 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 राम्या, मला सांग बरं तू आता तुझ्या आता कोणी मध्ये बोलत ना
हा.
नाही.
राम्या, मला सांग बरं, हे ओरावर नेऊन वर न्यायचे का आपल्याला? न्यायचंय का?
वर कसं नेता येईल?
हा
वर नेता येत असते का?
मग हा तू तुझ्या आईला शांत बस म्हणलं तुला रे.
बांध करता येतात का?
हा
तुम्ही म्हणता म्हणून शांत बस.
हा आई शोभत आहे का तुला? हा अरे लहानपणापासून आपण बरोबरच आहेत ना. मी बघतोय राहणार तुमची, बघतोय का नाही? आणि काय उरावर बांधून न्याय का काय वरी? हा आता तुमचीच भावकी आहे का इथं? हा ते दोन पोर गेले कुठे शहरात शिकायला, आहे का कुठे तरी त्यांचं? अरे दोघं भाऊ एकमेकाला राहिलात व्यवस्थित राहा. हा आता भसा पाटला तर बघा किती जणांचा इस्तार आहे. अरे पाच भावाचा इस्तार आहे, पण कसे राहतात? हा त्यांचं जरा शेण खा. आणि तिच्या मायला रोज सकाळी उठले तुमच्या भांडणाचा हुरसो आहेत हुरसो आहेत. यानं म्हणतोय माझ्याकडे गवत टाकलं, त्यानं म्हणतोय माझा बांध कोरला, त्यानं म्हणतोय माझे कांदे उचलून दे. अरे काय लावलं हे छटाक पाव धंदा? सरी गाव तुमच्या तोंडात शेण घालायला लागले.
यायला कळायला पाहिजे ना मग.
हा
अरे येऊ लहान आहे तरी माझ्या अंगावर येतो. अरे डोंगर लुटलं याचं लहानपणीपासून मी.
अरे मग मग तुम्हाला सांगा, तू केलंस ना त्याच. हा मला सांग, तुझे पोरं शिकत असताना तुझ्या हाताखाली कोण राबत होत रे? कोण राबत होत?
अरुणच राबत होता.
मग अरे त्याने त्याचं शिक्षण नाही केलं, काही नाही केलं, तुझ्या पोराचं सगळं बघितलं. हा आता त्याचे लेकर लहान आहे, तू त्याचं बघायला पाहिजे. का असे भांडण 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 कुठे तुम्ही एकमेकाने? लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. त्याच्या तू त्या डंगरा व्हायलाच ना आता. अरे त्याच्या बापासारखाच तो आता त्याला.
नाही
अरे राधे तुला अक्कल नाही का ग? कुठं नवऱ्याला खुशखुर करू सांगितले कट्टा मी बघा, कट्टा मी बघा. हा लहान्या बहिणीसारखी तुला ती.
ना ना
हा
खरं बोलला राव तू.
अरे खरं बोलला म्हणजे मी खरंच बोलतोय रोज, तरी तुमच्या डोक्यात नाही.
म्हणजे मला समजलंच नाही बघ.
दादा मग चुकलं बरं का, मला एखाद्या तोंडात मारा तुम्ही, मी हात नव्हतं उचलायला पाहिजे तुमच्या.
हा
नाही अरुण, तसं नाही. अरे खरंच ह्याने लहानपणापासून लय केलं बरं का, शेतामध्ये राब राब राबलं.
केलंय का नाही? हा अरे मला सांगा, तुम्ही राम लखन सारखे लहानपणापासून बरोबर, आणि आता उगा तुमचा आडवा युस्तू जाय ना मर्दा हो. हा मग मग अरे बघ तुला सांगतो राम्या, तू मोठा आहेस म्हणून बायकायचं चार भिंतीच्या आत ऐकायचं असतंय आणि त्या उंबऱ्याच्या आतच सोडायचं असतंय, आणि आपलं जे डोकं आहे ना ते वापरायचं असतंय बाहेर, कारण बायकाच्या आकडा गुडघ्यात असतात, एवढं ध्यानात ठेव.
अरे माझीच मती मारल्या गेली होती, मला हाव लागली होती.
हा
डोळे उघडलेस बघ नाना. अरे ना, अरे एवढं भांडलो तर आपण एकमेकाला हाणायला उठलो तर हाणलं एकमेकाला. अरे काय म्हणून जग, आज नानासारखा माणूस आलाय म्हणून आपण बरोबर वागायला लागलो तर, आणि हे नसतं मध्ये आलं तर मग तर काहीच खरं नव्हतं आपलं.
नाही दादा,
हा?
मला माफ करा दादा, चुकलं बरं का, मारायला नव्हतं पाहिजे तुम्हाला.
नाही नाही, अरे तसं नाही. अरे नाही नाही, जाऊन दे बाबा, चूक माझी आहे खरी.
आता मी काय म्हणतो, हे कोरलाच ना बांध सगळ्यात कोरून टाक आणि सरच एक कर आता.
हा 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 हा. नाना ते बरोबर आहे.
आलं का लक्षात? तुझ्या रानातलं पाणी ह्याच्यात जाऊ दे आणि ह्याच्या पाणी रानात त्याच्यात जाऊ दे, आणि दोघं ते पाण्यासारखे असे मिसाळा की त्याच्या आईला काठी मारली तरी एक हे झालं पाहिजे.
हा. चला आता हा, तुमचंच
हा? चला बरं. चला, राहू दे, राहू दे. हा?
लगेच घ्या कॅट.
ए, तुमच्यामुळं मला खुरप लागले त्याच्या आईला.
अरे आम्ही करून टाकू. अरे आता.
लय अवघड झालं बाबा.